समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
कृष्णा नदीत अलीकडे काळ्या रंगाचे तीव्र दुर्गंधीयुक्त व दूषित पाणी सोडले जात असल्याने संपूर्ण परिसरात चिंता व्यक्त केली जात आहे. या प्रकारामुळे नदीतील जैवविविधता धोक्यात आली असून जलचर प्राण्यांसह मानवी आरोग्यावरही गंभीर परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर Republican Party of India Athawale गट तालुका पलूस युवक आघाडीच्या वतीने तहसीलदार पलूस यांच्या नावे नायब तहसीलदार आसमा मुजावर यांना लेखी निवेदन देण्यात आले. या निवेदनात नदीपात्रात दूषित पाणी सोडणाऱ्या संबंधित कारखानदारांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. कृष्णा नदी पाणीपात्रात सांडपाणी व रासायनिक द्रव्ये सोडल्यामुळे पाणी काळसर बनले असून औदुंबर, भिलवडी, अंकलखोपसह कृष्णा नदीकाठी दुर्गंधीचा त्रास वाढत आहे. यामुळे नागरिकांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे. या प्रकारामुळे मासळीचे उत्पादन, शेतीसाठी वापरले जाणारे पाणी आणि पिण्याच्या पाण्यावरही विपरीत परिणाम होऊ शकतो असे स्थानिक स्थानिकांनी नमूद केले आहे. Republican Party of India Athawale गट युवक आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी बोलताना सांगितले की कृष्णा नदी ही संपूर्ण परिसराची जीवनवाहिनी आहे. तिचे अशा प्रकारे प्रदूषण होणे हे दुर्भाग्यपूर्ण आहे. संबंधित यंत्रणांनी त्वरित कार्यवाही करावी, तसेच प्रदूषण नियंत्रण मंडळाने नदीतील पाण्याची तातडीने तपासणी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अन्यथा येत्या काही दिवसात Republican Party of India Athawale गट युवक आघाडीच्या वतीने तीव्र असे आंदोलन करण्यात येईल असा इशारा Republican Party of India Athawale गट पलूस तालुका युवक आघाडी अध्यक्ष अविनाश काळीबाग यांनी दिला आहे. यावेळी पलूस तालुका युवक आघाडी उपाध्यक्ष यश बाबा ऐवळे, हर्षल गेजके यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
आज Republican Party of India Palus तालुका युवक आघाडीच्या वतीने निवेदन देण्यात आले की मान्य तहसीलदार सो पलूस तालुका, आज आम्ही अ, कृष्णा नदी पात्रा येथे गेले असता आम्हाला असे आढळून आले की तिथे पूर्ण काळसर रंगाचे पाणी व दुर्गंधयुक्त पाणी तिथे आम्हाला अ, आढळून आले व तिथे एव इतका उग्र वास येत होता की तिथे पाच मिनटं सगळं आम्हाला थांबता आले नाही. या पाण्याचा अ, वापर आज पलूस तालुक्यामध्ये पिण्यास होत आहे होत असून हे पाणी अ, आरोग्यास हानिकारक असून व जलचर प्राण्यांना सकट धोका निर्माण होण्याची शक्यता या पाण्यामुळे होत आहे. तरी या याचा लवकरात लवकर बंदोबस्त मान्य तहसीलदार सो मॅडम यांनी करावा आणि असणाऱ्या संबंधित कारखानदारांच्यावर कठोराशी कठोर कारवाई करून अ, या कारखानदारांना नोटिसा देऊन अ, संबंधित कारवाई करावे व असे न झाल्यास Republican Party of India Palus तालुका युवक आघाडीच्या वतीनं तीव्र असे आंदोलन करण्यात येईल.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.